भूखंडाच्या बाबतीत अरे पार्थ पवारांनी केलेला तर नमुना आहे, फक्त सॅम्पल आहे. त्याचा सगळ्यात मोठा विद्यापीठ जर असेल तर भाईचंद हिराचंद रायसोनीच्या आणि इतर माध्यमातून भूखंड लाटणारा जर कोणी नेता असेल तर तो गिरीश महाजन आहे. चौकशी करा मुख्यमंत्री महोदय, मग कळेल तुम्हाला.
काल चाळीसगावला शिवसेना उबाठा गटाचा परिवर्तन मेळावा झालेला आहे. त्यामध्ये उमेश पाटील असं म्हणत आहेत की पार्थ हा जे काही प्रकरण आहे हे एक नमुना आहे, पण मात्र गिरीश महाजन असतील हे भूखंडाच्या बाबतीमधलं विद्यापीठ आहे.
दाखव ना मला काय तर, मला की त्याने दाखवावं कुठे काय भूखंड कोणी घेतला, काय घेतला. मला वाटतं हा माणूस नोवेअर आहे, नॉन कॉग्निसेबल आहे. त्याला म्हणा एवढी बडबड करण्यापेक्षा आता एखाद्या पंचायत समिती तिकीट घेऊन निवडून देऊन दाखव. पक्षामध्ये असताना मी त्याला खासदार केलं, त्यांना आमदार केलं, आता तुम्ही पक्ष सोडून गेलेला आहात, आता पंचायत समितीला उभं राहून दाखवायचं, एखादा सदस्य होऊन दाखवायचं. जिल्हा परिषद सांगत नाही मी, पंचायत समिती सांगतोय. उगाच काहीतरी वायफट बडबड करायची, कोण महत्व देते त्यांना?
घोटाळ्याच्या संदर्भामध्ये आता आम्ही संघर्ष मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत आणि मोर्चा म्हणजे यात्रा काढणार आहोत आणि यात्रेच्या माध्यमातून हे सगळे घोटाळे समोर आणणार आहे उमेश पाटील.
आता काय किती महत्व या माणसाला? मी सांगितलं पंचायत समितीला निवडून जाऊ दाखवा त्यांनी, आणि तुम्ही त्याच्याबद्दल मला प्रश्न विचारतात. स्वतः बँकांना किती बुडवलं विचारा. 100-100 कोटीला स्टेट बँकेला बुडवलं. संभाजीनगरच्या आमची संघाची बँक आहे तिला किती बुडवलं. आता सगळ्या वसुल्या निघालेल्या आहेत, थोड्या दिवसात कळेल त्यांचं काय होतं ते आपल्याला.